आकाशवाणी नागपूर. आभाराणी पटवर्धन आपल्याला ठळक बातम्या देत आहे. विदर्भात कृषी क्षेत्रात कृत्रिम बुद्धिमत्ता AI तंत्रज्ञानाचा अधिकाधिक वापर करून शेतकरी समृद्ध व्हावा यासाठी कृषी विज्ञान केंद्र बारामतीचे संस्थापक संचालक प्रतापराव पवार, राजेंद्र पवार यांच्या सहकार्यानं ॲग्रोव्हिजनच्या माध्यमातून सुरू असलेले प्रयत्न निश्चितच शेतकऱ्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी उपयुक्त ठरतील, असा विश्वास केंद्रीय रस्ते वाहतूक आणि परिवहन मंत्री तथा ॲग्रोव्हिजनचे मुख्य प्रवर्तक नितीन गडकरी यांनी व्यक्त केला आहे. इंदिरा गांधी राष्ट्रीय मुक्त विद्यापीठ अर्थात इग्नूनं जानेवारी 2026 सत्रापासून ODL पद्धतीत MSc Data Science and Analytics आणि Master of Arts in Human Values and Ethics असे दोन पदव्युत्तर पदवी अभ्यासक्रम, पोस्ट ग्रॅज्युएट डिप्लोमा इन भारतीय दर्शन आणि Post Graduate Diploma in Waste Management असे दोन पदव्युत्तर डिप्लोमा आणि BSc Fabric and Apparel Design हा पदवी अभ्यासक्रम असे एकूण पाच नवीन अभ्यासक्रम सुरू केले असल्याची माहिती इग्नूचे नागपूर येथील प्रादेशिक केंद्र संचालक डॉक्टर लक्ष्मण कुमारवाड यांनी पत्रकार परिषदेत दिली. दिनांक 20 ते 22 फेब्रुवारी या कालावधीत नागपूर इथं होणाऱ्या विभागीय महसूल स्पर्धेत 500 महिला अधिकारी कर्मचाऱ्यांसह एकूण 1250 वरिष्ठ अधिकारी कर्मचारी सहभागी होणार आहेत. सुमारे 75 खेळांसाठी या स्पर्धा होत असून महसूल मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या हस्ते या स्पर्धांचं उद्घाटन होईल. महाराष्ट्र शासनाच्या वतीनं साहित्य निर्मिती क्षेत्रात लक्षणीय तसंच उत्कृष्ट कार्य करणाऱ्या प्रकाशन संस्थेला दिला जाणारा सन 2025चा श्री पु भागवत पुरस्कार नांदेडच्या निर्मल प्रकाशनला जाहीर झाला आहे. 5 लाख रुपये रोख, मानचिन्ह आणि मानपत्र असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. दिनांक 27 फेब्रुवारी रोजी आयोजित मराठी भाषा गौरव दिन कार्यक्रमात हा पुरस्कार शासनातर्फे प्रदान केला जाईल. तसंच महाराष्ट्र शासनाच्या वतीनं साहित्य क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या नामवंत ज्येष्ठ साहित्यिकाला दिला जाणारा सन 2025साठीचा विंदा करंदीकर जीवन गौरव पुरस्कार मराठीतील सुप्रसिद्ध ललित लेखक श्रीनिवास विनायक कुलकर्णी यांना जाहीर झाला आहे. 10 लाख रुपये रोख, मानचिन्ह आणि मानपत्र असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. श्रीनिवास विनायक कुलकर्णी साहित्य अकादमीच्या ग्रंथ पारितोषिक सल्लागार समितीचे भूतपूर्व सदस्य राहिले आहेत. त्यांना महाराष्ट्र फाउंडेशन, रणजित देसाई, मृण्मयी, यशवंतराव चव्हाण कऱ्हाड, महाराष्ट्र राज्य शासन वाङ्मय पुरस्कार इत्यादी पुरस्कार प्राप्त झाले आहेत. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.